ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. प्रत्येक वाहनाला दिले जाणारे प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र PUC हे वैध असणे गरजेचे आहे. अवैध प्रमाणपत्र निर्मितीची साखळी पूर्ण बंद बंद झाली पाहिजे. यासाठी भविष्यात प्रत्येक पेट्रोल पंपावर नो PUC no fuel उपक्रमाची अंमलबजावणी सक्तीने करण्यात यावी, असं निर्देश राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले आहेत. परिवहन आयुक्त कार्यालयात आयोजित बैठकीत परिवहन मंत्री श्री सरनाईक बोलत होते. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनवार, सहसचिव राजेंद्र होळकर यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी प्रदूषण नियंत्रण करायचं असेल तर प्रत्येक वाहनाने PUC करणं गरजेचं आहे, असं मत देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केलं. त्याचप्रमाणे पेट्रोल पंपावर प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्र ताबडतोब काढून घेण्याची व्यवस्था देखील केली जाईल, जेणेकरून वाहन चालकांची गैरसोय होणार नाही, असं देखील श्री सरनाईक यांनी म्हटलं आहे. भाजप सरकारने आणलेला जनसुरक्षा कायदा जनविरोधी, घटनाविरोधी आणि लोकशाही हक्क नाकारणारा असून तो रद्द करण्यात यावा, अशी मागणी करत ठाण्यात महाविकास आघाडी आणि इतर संघटनांनी जोरदार निषेध केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ठाणे जिल्हा शाखा तसंच भारत जोडो जनसुरक्षा विरोधी संघर्ष समिती ठाणे जिल्हा, त्याचबरोबर महाविकास आघाडीतील सर्व राजकीय पक्ष, सामाजिक आणि पुरोगामी जनसंघटना यांनी कडाडून विरोध केला. जनसुरक्षा विधेयक हुकुमशाही पद्धतीने असून सरकारविरोधात आवाज दडपण्यासाठी या विधेयकाचा वापर केला जाण्याची भीती व्यक्त केली जात आहे. कायद्याची सध्या गरज नसताना सरकारने मोठ्या उद्योजकांसाठी केलेला हा कायदा असल्याचा आरोप यावेळेस खासदार राजन विचारे, त्याचप्रमाणे आमदार जितेंद्र आव्हाड, नरेश मणेरा यांनी केला. भारत जोडो ठाणे जिल्हा संघर्ष समितीच्या वतीने देखील अनेक कार्यकर्ते यात सहभागी झाले होते.
हा जनसुरक्षा कायदा हा जो महाराष्ट्रात आणला गेलाय, ही लोकशाहीची गळचेपी करण्यासाठी आणि मुळात तुमचा आंदोलनाचा अधिकार काढून घेण्यासाठी आणण्यात आलेला आहे.
थोडं मागे आहे ना.
अशा प्रकारचाच कायदा 1917 साली रोवलॅट ॲक्ट नावाच्या अन्वये ब्रिटिशांनी भारतात आणला होता आणि तो आणल्याबरोबर महात्मा गांधींनी त्याच्याविरुद्ध आंदोलन सुरू केलं होतं.
अहो, थोडे मागे या ना, मोबाईल आहे यार.
अनेक जण त्याच्यात मृत्युमुखी पावले, अनेक जणांना आपले घरसंसार उधळून द्यावे लागले, पण अखेरीस ब्रिटिशांना रोलॅट ॲक्ट मागे घ्यावा लागला. अशाच प्रकारचा कायदा स्वतंत्र भारतामध्ये या ब्रिटिशांच्या अवलादींनी आणलेल्या आहेत आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला जनतेला जोपर्यंत जनता लढत नाही तोपर्यंत त्यांच्या मागण्या मान्यच होत नाहीत. आपल्याला आपल्या हक्क अधिकारांसाठी लढावं लागेल आणि ती लढाई लढू नये, आपल्या विरोधात कोणी आवाज उचलूच नये म्हणून आज सरकारने हा कायदा आणलेला आहे. एकीकडे शेतकरी आज भाव मिळत नाही म्हणून मरतोय, एकीकडे जाती जातीमध्ये विष पेरून आंदोलनं पेटवली जात आहेत आणि या सगळ्यांचा आवाज गळा दाबायचा असेल तर मग जनसुरक्षा कायद्याचा वापर केला पाहिजे आणि त्याला गोंडस नाव नक्षलवादाचं दिलेलं आहे. नक्षलवादाच्या विरोधात आम्ही नाही तर उभा महाराष्ट्र आहे, पण आंदोलन आमचा आत्मा आहे, कारण का तो आम्हाला महात्मा गांधींनी दिलेला आहे. मग आंदोलनाचा पावित्र्य हा महाराष्ट्र हा देश कधीच सोडणार नाही आणि त्यामुळे त्यांनी कितीही प्रयत्न केला, कितीही जणांना जेलमध्ये घातलं तरी आंदोलन या आत्म्याला, या आमच्या शरीराला आम्ही मरू देणार नाही. महाराष्ट्र, मग तो संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन असो, गिरणी कामगारांचं आंदोलन असो, म्हातारी कामगारांचं आंदोलन असो, पण आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र जिवंत राहिलाय आणि महाराष्ट्र जिवंतपणे मरू इच्छित नाही. त्यामुळे या जनसुरक्षा कायद्याला मनापासून आपण सगळ्यांनी विरोध करूया अशी विनंती या ठिकाणी मी करतो. इथे आपण सगळे एकत्र जमलो, आपण समाजाला मेसेज देतो की आपण घरी बसा चालेल, पण असल्या कायद्याला मनातनं आत्मज्ञ विरोध करा.
मोबाईल आहे बूम
आज यांच्या हुकुमशाही प्रवृत्ती विरुद्ध लढताना अनेक जण घाबरतात, कारण का नको नको त्या यंत्रणा मागे लागतात. पण घाबरून जर लढाई लढली नसती तर 11.5 वर्ष जेलमध्ये बसणारे नेहरू हे जवाहरलाल नेहरू पंडितजी झाले नसते. ब्रिटिशांच्या लाट्या खाल्लेले महात्मा गांधी राष्ट्रपिता झाले नसते आणि अशी आंदोलनं पेटवली नसती तर भारताला स्वातंत्र्यच मिळालं नसतं. तेव्हा आपलं स्वातंत्र्य अबाधित ठेवायचं असेल तर जनसुरक्षा कायद्याला विरोध करा हे सांगण्यासाठी आपण सगळे इथे जमलेलो आहोत.
नागरिक आणि वाहनधारकांना पारदर्शक तंत्रज्ञानाधारित त्वरित सेवा मिळाव्यात या उद्देशाने ठाणे परिवहन विभागाच्या वतीने ठाणे क्षेत्रासाठी विविध सेवा प्रणाली विकसित करण्यात आल्या आहेत. या नव्या प्रणालींमुळे ठाणे विभागातील रस्ते अपघात कमी होण्यास, कर महसूल वाढवण्यास आणि वाहतूक व्यवस्थापन सुकर होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. ठाणे प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या नेतृत्वाखाली 8 सप्टेंबरपासून ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयात विविध नागरिकाभिमुख सेवा प्रणालींचा शुभारंभ करण्यात आला. यावेळेस श्री सरनाईक बोलत होते. ब्लॅक स्पॉट अलर्ट सिस्टम हे जिओ लोकेशन आधारित ॲप वाहनधारकांना रस्त्यावरील ब्लॅक स्पॉटच्या पूर्वसूचना देतील. त्यामुळे अपघात प्रवण क्षेत्रात चालक, प्रवासी यांना त्वरित माहिती मिळून अपघात टाळता येतील, असं देखील या निमित्ताने सांगण्यात आलं आहे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
राज्यात शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची महायुती असताना ठाणे महापालिकेचा प्रभाग आराखडा तयार करताना भाजपच्या हक्काची मतं असलेला भाग शिवसेनेचं प्राबल्य असलेल्या प्रभागाला जोडल्याने भाजपच्या तब्बल 100पेक्षा जास्त जणांनी प्रभाग आराखड्याच्या विरोधात हरकत नोंदवून रोष व्यक्त केला. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीचा प्रभाग आराखडा महापालिकेने प्रसिद्ध केला असून त्या आराखड्याविरोधातील हरकत आणि सूचनांवर सुनावणी घेण्यात आली. घोडबंदर मार्गावरील कोलशेत भागातील प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 8च्या प्रभाग रचनेवर प्रभागातील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आक्षेप घेतला. ढोकाळीचा भाग हा मानपाड्यामध्ये टाकण्यात आला आहे, तर ढोकाळी येथील भाजपच्या पदाधिकाऱ्यांना हा भाग कोलशेतमध्ये असावा अशी त्यांची मागणी आहे. मनोहर डुंबरे यांच्या प्रभागातील हिरानंदानीचा काही भाग जोडण्यात आला आहे. खोपट प्रभागाला तलावपाळीचा परिसर जोडण्यात आला आहे. दिवा भागातील भारतीय जनता पक्षाचा एकही नगरसेवक निवडून येणार नाही अशी प्रभाग रचना सत्ताधाऱ्यांनी केली असल्याचा आरोप भाजपच्या वतीने करण्यात आला आहे.
आयुक्ताचे काय वार आम्ही बघणार नाही काय आयुक्त किंवा तिथे समोर बसलेले जे अधिकारी ते शासनाचे प्रतिनिधी आहेत. शासनाचा प्रभाग रचनेवर प्रचंड दबाव आहे आणि त्यामुळे प्रभाग रचना ही नागरिकांना न्याय देण्यासाठी नाही तर राजकीय पक्षांच्या सोयीसाठी बनवली. प्रभाग रचना करताना निवडणुका हा जरी डोळ्यासमोर ठेवला तर त्याचा केंद्रबिंदू हा जनता म्हणजे नागरिक मानला गेला पाहिजे. तुम्हाला नगरसेवक नाही बनवायचे तर प्रभाग रचनेद्वारे जनहितासाठी करण्यात येणाऱ्या कामांची सोयीसुविधा कशा नागरिकांना उपलब्ध होतील याच्यासाठी प्रभाग रचना केली जाते. पण ह्या प्रभाग रचनेमध्ये जे मूळ ज्याला प्रगणक गट म्हणतात, ज्याद्वारे लोकसंख्या निश्चित केली जाते, ती आम्ही मागायला गेलो असतो, ज्याच्या आधारावरती प्रभाग रचना झाली आहे ते देण्यासच नकार दिला. जर प्रगणक गट जर समजले नाही तर कसं काय होणार?
ही संपूर्ण चुकीची वॉर्ड रचना आहे. या ठिकाणी कसे नगरसेवक निवडून येतील ते वॉर्ड फोडण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि याच बाबतीमध्ये आज आम्ही लोकांनी हरकती सूचना घेतलेली आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की तुम्ही गणपतीच्याच बरोबर टायमालाच गणपतीच्या आगमनापूर्वीच हे मला वाटतं हे डिक्लेअर केलं आणि त्या मधल्या पिरियड 10 दिवसामध्ये आज कित्येक आमचे कार्यकर्ते असतील किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती असतो किंवा गावाकडे असतो आणि ही मंडळी सर्व जात असतात. का मला वाटतं 2 दिवसापूर्वीच विसर्जन झालं आणि काही लोकांना अजूनही या संदर्भामध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा वेळ मिळाला नाही आणि म्हणून त्यांना हे 4-5 दिवस पुढे ढकलायला सांगितलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल ह्या ज्या वॉर्ड रचना घरात बसून केलेल्या आहेत आणि जाणून बुजून एकाच पक्षाला त्याचा कसा फायदा होईल हा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी केलेला आहे.
शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष आम्ही असे सगळे एकत्र होतो. कारण जर तुम्ही वरती गेलात तर भारतीय जनता पक्षाचे अनेक नगरसेवक स्वतः ऑब्जेक्शन घेऊन आलेले आहेत. याचा अर्थ त्यांनाही या सगळ्या प्रक्रियेत विचारात घेतलेलं नाही आहे, त्यांनाही देखील डावललं गेल्यात आलेलं आहे. जर तुम्ही वरती गेलात तर 50%च्या वरती भारतीय जनता पक्षाचेच कार्यकर्ते बसलेले आहेत ऑब्जेक्शन घ्यायला. सो आमच्याबरोबर त्यांच्यावर देखील अन्याय झालेला आहे आणि सत्ता त्यांचे असताना, मुख्यमंत्री त्यांचे असताना जर अशा प्रकारे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे हाल झालेले असतील तर भविष्यकाळात बघूया कसं काय होतं ते.
प्रभाग रचना ही बोगस बनवण्यात आलेली आहे. प्रभाग रचनेमध्ये निकष पाळण्यात आलेले नाहीत, प्रभाग रचनेमध्ये नियम पाळण्यात आलेले नाहीत, व्यवहार पाळण्यात आलेले नाहीत. तुकडे करून काही ठिकाणचे तुकडे दुसऱ्या प्रभागांना जोडलेले आहेत. या सर्व निकषांचं पालन करून ही प्रभाग रचना पुन्हा करण्यात यावी अशा प्रकारच्या सूचना व हरकती आम्ही संजय सेठींसमोर मांडलेल्या आहे. आमचा विश्वास आहे की संजय सेठी साहेब आणि सौरव राव हे ह्या प्रभाग रचनेमध्ये पुन्हा अशा बदल करून नवीन प्रभाग रचना जाहीर करतील.
आज निवडणूक 2025च्या माध्यमातून जे हरकतीवरती सुनावणी होती त्या सुनावणीमध्ये प्रभाग क्रमांक 2 असेल, प्रभाग क्रमांक 3 असेल, प्रभाग क्रमांक 8 असेल, या सगळ्या तिन्ही प्रभागामधून वेगवेगळ्या पक्षाचे प्रतिनिधी इकडे आले होते, ज्या ज्या लोकांनी हरकती घेतल्या होत्या. अशा एकूण 34 लोकांच्या एकच हरकती होत्या आणि त्यामध्ये डोकाळी नाक्यावरून जो मनोरमा नगर रस्ता तो घेऊन तो नाल्याची जी हद्द घेतलेली आहे ती न घेता डोकाळी नाक्यापासून जो कोलशेत अमराचा नाका आहे तिथून जो ब्रह्मांडला रोड होता ती त्याच्या डाव्या बाजूचा पूर्णपणे भाग आहे, म्हणजे नीलकंठ व्हॅली असेल, सिद्धेश्वर गार्डन असेल, एव्हरेस्ट असेल किंवा लोढा स्टर्लिंग असेल, ह्या सगळ्या सोसायट्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये सहभागी करून घेण्यात याव्या. तसे आमची प्रभाग 3 म्हणून आम्ही मागणी केलेली आहे.
प्रभाग रचनेचं डिस्कशन झालं जेव्हा प्रभाग 8, प्रभाग 3 आणि प्रभाग 2च्या डिस्कशनबद्दल तिथे मुद्दे मांडले गेले. त्यामध्ये जवळपास 34 अर्ज आणि संपूर्ण कोलशेत ग्रामस्थ यांची एकच मागणी होती की कोलशेत गाव हा एकत्र डिवाइड केला जाऊ नये. त्याच्यामध्ये काय आहे की आज गावातील लोक येऊन सांगत होते की आम्हाला 8-8 नगरसेवकांकडे फिरायला लागतं, कारण की चार नगरसेवक एका बाजूला गेलेले, चार नगर दुसऱ्या नगरसेवकाला, तर आम्ही कोणाकडे दाद मागावी? जर तुम्ही पारंपरिक गाव जर डिवाइड करत असाल तर त्याचा नेहमी परिणाम होतोच सगळ्या दृष्टीने. दुसरी गोष्ट की जर प्रभाग 8 मध्ये तुम्ही रस्ता हे जर प्रमाण पकडून जर त्या प्रभाग रचना केलेली असेल तर परत तुम्ही नाला मध्येच वळून तो नाला ही प्रमाण कसं काय पकडू शकता? जर तुम्ही करत असाल तर नाल्याच्या बाजूने करा किंवा रस्त्याच्या बाजूने करा. दोन्ही गोष्टी एका कुठल्या तरी वैयक्तिक हेतूसाठी हे प्रमोट करू नका, एवढंच लोकांचं म्हणणं होतं.
या प्रभाग रचनेसंदर्भात हरकती नोंदवायच्या होत्या. सदरच्या हरकतीमध्ये आमची हरकत अशीच होती की तुम्ही दोन प्रकारे रस्त्याची आणि नाल्याची अशी विभागणी करून एका प्रभागाचे तीन प्रभाग करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमचं म्हणणं आहे, जर तुम्ही शेवटपर्यंत कापरवाडी ते कोलशेत रस्त्याची लेफ्ट साईडची बाजू घेता तर त्या बाजूने एकतर करा, नाहीतर नाल्याच्या बाजू धरून करा. कोलशेत सारखं एक जुनं गाव जे वर्षानुवर्षे एकत्र आहे, कोलशेतच ज्याला म्हटलं तर त्याचे दोन तुकडे केलेत. ते सगळ्या स्थानिकांपासून सगळ्या लोकांचा जो विरोध आहे तो विरोध पाहता ही गावं एकत्र येणं फार गरजेचं आहे. परंतु तसं होताना काही राजकीय इच्छाशक्तीचा अभाव याच्यात दिसतोय. काहींचा ह्याच्यामागे राजकीय हेतूने प्रेरित अशी प्रभाग रचना झालेली आहे असा आमचा आरोप आहे.
आज ठाणे महानगरपालिका 2025 निवडणुकीकरिता जे प्रारूप आराखडे घोषित झाले होते त्याच्यावर सुनावणी देखील झालेली आहे.
या सुनावणीवर आज जर आपण पाहिलं तर प्रभाग क्रमांक 2, प्रभाग क्रमांक 3 आणि प्रभाग क्रमांक 8 ह्या तिन्ही प्रभागांमध्ये ज्या झालेल्या चुका आहेत प्रभाग रचनेमध्ये, या नागरिकांकडनं आणि आमच्या सर्वांकडनं तिथं हे केलेलं आहे. त्याच्यात प्रमुख जी मागणी आहे की कोळशेत गाव जे दोन विभागांमध्ये विभाजित झालेला आहे, तो प्रथमतः एक प्रभागामध्ये कुठल्याही यावं, मग तो 3मध्ये यावा किंवा 8मध्ये यावा, जेणेकरून गावाचं गाव पण जोपासलं जाईल. तसेच आज जो मुद्दा मांडला जातोय की तुम्ही एक संलग्न दिशेने नैसर्गिक प्रवाहाच्या दिशेने प्रभाग रचना झाली पाहिजे, परंतु जी झालेली चूक आहे, जो कोळशेत रोड जो चालू होतो कापूरबावडीवरनं आणि तो कोळशेतला कनेक्ट होतो, त्यामध्ये हा मध्यंतरी मानपाडा मनोरमा नगर येथे वळवण्यात आलेला आहे आणि परत तो कोळशेत रोडला येतोय. तर आमची प्रमुख मागणी ही आहे का तो रोड सलग ठेवावा, नाहीतर तो नाला तरी सलग ठेवावा.
आता मी माझ्या प्रभागापुरती जी हरकत नोंदवली, तर माझा प्रभाग क्रमांक 2मध्ये वाघबीळ गावातला काही भाग आलेला आहे, 15 ते 20% वाघबीळ गाव आलेलं आहे आणि 25% कोलशेत गाव आलेलं आहे. तर आमची एकच मागणी होती का ही दोन्ही गावं कोणत्या तरी एका प्रभागामध्ये तुम्ही समाविष्ट करा. वाघबीळ गाव जर तुम्ही एक नंबरमध्ये केलं तर 2 नंबरमध्ये संपूर्ण वरचा गाव, खालचा गाव, ही दोन्ही गावं एकाच प्रभागामध्ये जर केलं तर त्या गाववाल्यांना आता 12 नगरसेवकांकडे कामासाठी जावं लागतं. म्हणजे वाघबीळ गाववाल्यांचे 4, 1 नंबरमधले 4, 2 नंबरमधले 4 आणि 3 नंबरमधले 4 असे 12 नगरसेवकांकडे ह्या दोन गावातल्या नागरिकांना त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी जावं लागतं.
ठाणे महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान 7 नगरसेवक निवडून आणणार असल्याचा विश्वास माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांनी व्यक्त केला. रामभाऊ तायडे यांनी आपला मूळ पक्ष दलित पॅन्थर आणि हजारो समर्थकांसह सोमवारी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला. यावेळेस ते बोलत होते. यावेळी रामभाऊ तायडे यांच्या पक्षाच्या नेतेपदी नियुक्ती करण्यात आल्याचं आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केलं. नेत्यांना काही नको, पण पक्षाच्या कार्यकर्त्यांना संधी मिळावी म्हणून शिवसेनेची शिंदे गटाशी युती केली जाईल, असं देखील यावेळेस रामभाऊ तायडे यांनी सांगितलं. रामभाऊ तायडे यांच्यासह ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड, शहर प्रभारी माया कांबळे, राहुल उमरे यांचं यावेळेस पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे Dadoji Kond stadium, shop number 16, Khattan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.